अतिवृष्टीसह वादळी पावसाने मराठवाड्यात आतापर्यंत 53 जणांचा मृत्यू झालाय. तर 1 जून ते 6 सप्टेंबर दरम्यान झालेल्या विविध घटनात 1269 पशुधन दगावले, तर 3000 घरांची पडझड झाल्याची माहिती विभागीय आयुक्तालयाच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात आतापर्यंत वीज पडून पुरात वाहून गेल्याने आदी नैसर्गिक आपत्तीमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 9 जणांचा मृत्यू झालाय, तर 3 जण जखमी झालेत. बीड जिल्ह्यात 6 व्यक्ती मरण पावल्या तर 1 जण जखमी आहे. लातूरमध्ये ही संख्या 9 असून 4 जण जखमी आहेत. तसेच धाराशिव जिल्ह्यात दोघांचा मृत्यू झाला तर 1 जण जखमी आहे. जालन्यात 5 जणांचा मृत्यू तर 6 जण जखमी आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला असून 1 जण जखमी आहे. हिंगोलीत 5 तर नांदेडमध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय. तर marathwada विभागात लहान मोठे मिळून 1269 पशुधन दगावले आहेत. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 47, जालन्यामध्ये 185, परभणीमध्ये 385, हिंगोलीमध्ये 232 तर नांदेडमध्ये 120, बीडमध्ये 99, लातूरमध्ये 97 आणि धाराशिव जिल्ह्यात 104 पशुधन दगावले आहेत. 1 आणि 2 सप्टेंबर रोजी मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची माहिती संकलित करण्याचे काम कृषी विभागाकडून अद्यापर्यंत सुरू आहे. ही सर्व आकडेवारी महसूल विभागाकडून प्राप्त झाली आहे.